काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
आता हे जे लोक आहेत, हे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वसामान्यांचं कार्यालय आहे, जिल्हा परिषद.
मोबाईल फक्त याचा तुम्हाला प्रेस घ्यायला
नाही, मी तालुका अध्यक्ष आहे म्हणून प्रेस घेतो मी.
ती नंतर.
ऐका ना, थांबा थांबा. हे बाउन्सर आहेत तिघे जण आणि हे आपल्या सर्वसामान्य लोकांच्या फायली चेक करत होते आणि त्या फायली, थांबा साहेब, थांबा थांबा, मी देतो बोलून. मी सर ना, माझं काम, मी अधिकारी आहे.
तुम्ही त्यांची मोबाईल काढून घेतला, कोणाला न विचारता काढून घेतला.
थांबा. 100% घेणार, 100% घेणार साहेब. आमच्या जिल्ह्यामध्ये येऊन हे बाहेरचे लोक उपरेगिरी करणार इथे आणि आम्ही ऐकून घ्यायचं?
जे काय असेल
आम्हाला सर गेल्यानंतर आता फायली काढून घेतात आमच्या हातातल्या. ही कोणती गोष्ट?
या ना.
हा, हे तिघांचे मोबाईल आहेत.
अरे ना ए भाई, या ना इकडे.
हा. तिघांचे मोबाईल आहेत.
यांना बाहेर घे.
ठीक आहे सर.